तू पप्पा जातो तेव्हा घेऊन जातो.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. सर सेनापती, मराठी मनाचं मानबिंदू, मराठी हृदय सम्राट, अखंड हिंदुस्थानचे कवच कुंडल, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळम या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून येण्याचं कारण असं आहे, आज जी महाराष्ट्रात जी परिस्थिती उद्भवली आहे, ह्या छत्रपती शिवरायांच्या पवित्र महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित झालेला हा सामान्य शिवसैनिक आपणास एक कळकळीचं आणि विनम्र असं विनंती करतोय. बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी अस्मितेसाठी, मराठी अभिमानासाठी, मराठी स्वाभिमानासाठी शिवसेना पक्षाची स्थापना केली होती. मराठी माणसाला त्याचे न्याय हक्क मिळवण्यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी आपलं आयुष्याचं सोनं केलं होतं. मराठी माणसाला त्याच्या अधिकारापासून वंचित राहता कामा नये यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी नेहमी आवाज उठवलाय. मला बाळासाहेब का आवडतात ह्या अध्यायातून नेहमी मी आपल्या समोर हेच शब्दांकन करत असतोय. माझी सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला एक विनंती आहे, आज बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला जाताना जे शब्द सांगितलेत ते शब्द परत एकदा आठवायचे आहेत. मी तुम्हाला उद्धवला किंवा आदित्यला तुमच्यासमोर लादलं नाही, मी तुम्हाला सांभाळायला दिलेलं आहे. हे महाराष्ट्र तुम्हाला सांभाळायचं आहे. या महाराष्ट्राचा अभिमान, या महाराष्ट्राचा स्वाभिमान तुम्हाला टिकवायचा आहे. आज जी बाळासाहेबांच्या पाठीमागे महाराष्ट्राची ह्या लोकांनी जी अवस्था केली आहे त्या अवस्थेला तुम्हाला सगळ्यांना उत्तर द्यायचं आहे. कारण महाराष्ट्रातील घटनेची इथे पायमल्ली होताना, संविधानाची पायमल्ली होताना, लोकशाहीची विडंबना होताना तुमच्यासारख्या शिवरायांच्या महाराष्ट्रातील मराठी माणसाने स्वस्थ बसणं म्हणजे आपण मूग गिळून बसल्यासारखं म्हणावं लागेल. तर सगळ्यांनी पुन्हा एकदा एक दिलाने, एक मताने छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रात उद्धव साहेबांच्या आणि आदित्य साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायला पाहिजे अशी मला तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. आज घटनेतील काही कलमांवरती सुद्धा बोलताना आपल्याला असा विचार येतो की लोकशाहीचा कुठेतरी अंत होतोय का, लोकशाही कुठेतरी लोप पावत चालली आहे का, या भारत देशात लोकशाही आहे की संपुष्टात चालली आहे का, असा कधी कधी माझ्यासारख्या शिवसैनिकाला विचार पडतो. तर तुम्हाला सगळ्यांना मी एक नम्र विनंती करतो की उद्धव साहेबांच्या आणि आदित्य साहेबांच्या पाठीशी तुम्ही सगळेजण खंबीरपणे उभे राहाल आणि या महाराष्ट्राचा विकास, या महाराष्ट्राचा तुम्ही सर्वांगीण विकास करून घ्याल, एवढंच इथे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.